नागपूरच्या यशवंत स्टेडियम येथे तालुका मौदा जिल्हा नागपूरच्या शाळा वाचवा समितीतर्फे सरकारच्या विरोधात एक आंदोलन करण्यात आले आणि नंतर याच आंदोलनकारी यांनी नागपूरच्या विधानसभेवर मोर्चाद्वारे सरळ जोरदार धडक दिली. समूह शाळा करणे, जिल्हा परिषद शाळांना दत्तक घेणे, शिक्षण भरती प्रक्रिया कंत्राटी पद्धतीने भरणे, तसेच जिल्हा परिषदची शासकीय शाळा कायम ठेवणे, पटसंख्या अभावी शाळा बंद न करणे, पवित्र पोर्टलद्वारा शिक्षकांची रिक्त पदे तातडीने भरणे या सर्व बाबी सरकारचे लक्ष वेधण्यासाठी आज शाळा वाचवा समिती मौदातर्फे जोरदार आंदोलने करण्यात आली. सादर आहे संवाददाता संजय मिरे यांची तमाम आंदोलनकारी शाळा वाचवा समितीच्या शिक्षकांची आणि कर्मचाऱ्यांशी केलेली ही बातचीत. शिक्षकांना केव्हा न्याय मिळणार मध्ये?
प्रेक्षकांनो नमस्कार. यावेळेला karanews team Yashwant stadium या परिसरामध्ये आज अधिवेशनाचा सातवा दिवस आहे आणि याच यशवंत स्टेडियममधून आतापर्यंत डझनभरापेक्षा जास्त मोर्चे विधानसभेवर धडक देण्याकरता गेलेले आहेत आणि आता थोड्याच वेळामध्ये हा एक मोर्चा आहे. आपण बघू शकतो की हा जो मोर्चा आहे हा शाळा वाचवा समिती शाखा मौदा, तालुका मौदा, जिल्हा नागपूर यांच्यातर्फे शासकीय शाळेविषयी शासनाच्या अन्यायकारी धोरणांचा निषेध करण्याकरता म्हणून भव्य जन आक्रोश मोर्चा या ठिकाणून निघत आहे आणि हा सरळ यशवंत स्टेडियम ते विधान भवन या परिसरामध्ये जाणार आहे. यावेळेला संपूर्ण शिक्षकगण दिसतात, काही पदाधिकारी आहे, त्यांच्याकडे जाऊया आणि त्यांच्याशी आपण बातचीत करूया. मास्तर, हे सांगा की आज हे जे अधिवेशन जे करून तुम्ही जे दस्तक देणार आहात, धडक देणार आहात, काय तुमच्या प्रमुख मागण्या आहेत?
सर, आमच्या प्रमुख मागण्या, शाळा वाचवा हा उपक्रम आम्ही 2 महिन्या अगोदर सुरू केलेला आहे. शासनाचे जे धोरण आहे त्या धोरणाचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी हिवाळी अधिवेशन नागपूर या ठिकाणी धडक मोर्चाला सुरुवात करत आहोत. तरी आमच्या मागण्या, गाव तिथे शासकीय शाळा असलीच पाहिजे, कारण प्रत्येक गावामध्ये पैशावाले लोक राहत नाही आणि प्रायव्हेटमध्ये ते शिकवू शकत नाही. म्हणून शासकीय योजना आणि संविधानानुसार प्रत्येक गावामध्ये प्रत्येक नागरिकांना म्हणजे मोफत शिक्षण मिळायला पाहिजे, मुबलक शिक्षण मिळायला पाहिजे. तर हे केव्हा मिळेल? तर ते तेव्हाच मिळू शकते जेव्हा प्रत्येक गावामध्ये शासकीय शाळा सुरू असेल. त्याचप्रमाणे हां, तर आमची मागणी हीच आहे ना की शासकीय शाळा आता बंद होण्याच्या कगारवर आहेत, बरोबर.
मागणी काय तुमची? काय विद्यार्थी जे असतात त्यांचा पट भरला जात नाही?
हां, तर विद्यार्थ्यांची संख्या याच्यासाठी पट भरल्या जात नाही. त्याचं कारण एक आहे की शिक्षक कमी, आणि शिक्षक कमी याच्यासाठी होत आहेत की कमीत कमी जवळपास 15 ते 20 वर्ष झाली शिक्षकांची भरती अजूनही झालेली नाही आहे. शासनाचं धोरण असं आहे की गावागावातल्या शाळा बंद करून ते शिक्षक कमी होत आहेत आणि शिक्षक भरती होत नाहीत. याच्याची एक कारणीभूत आहे की प्रत्येक गावामधल्या शाळा आता बंद होण्याच्या कगारवर आहेत.
आमचं हेच मागणी आहे का शाळा बंद नाही झाल्या पाहिजे, आणखी विलिनीकरण व्हायला नको पाहिजे. गाव तिथं शाळा, शासनाचा नियम आहे का गाव तिथं शाळा पाहिजे आणि ते राहिलीच पाहिजे, याचा आमचा निषेध आहे. म्हणून आम्ही विधान भवनावर मोर्चा आणलेला आहे.
महाराष्ट्रात लाखोच्या संख्येनं D.Ed B.Ed धारक आहे आणि शासन 2013पासून वारंवार शिक्षक पात्रता परीक्षा घेत आहे.
आणि आता शिक्षक अभियोग्यता परीक्षासुद्धा घेत आहे. D.Ed B.Ed करा, त्याच्यानंतर शिक्षक पात्रता परीक्षा घ्या. त्याच्यानंतर शासनाने 2017 आणि 2022मध्ये शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी घेतली. त्यामध्ये 2,16,000 पात्र उमेदवार असताना आणि राज्यामध्ये 67,000 जागा रिक्त असताना शासन शिक्षक भरतीची जाहिरातसुद्धा द्यायला तयार नाही आणि संपूर्ण शिक्षक भरती झाली पाहिजे हे राज्यभरातील विद्यार्थ्याची मागणी आहे. त्यामुळे गावोगावी शिक्षक असो, विद्यार्थी असो किंवा अध्यापक असो, गावोगावी रस्त्यावर उतरलेले आहे आणि गावखेड्यात, दुर्गम क्षेत्रात आणि डोंगराळ भागामध्ये शिक्षक नसल्यामुळे गरीब विद्यार्थ्याचं प्रचंड नुकसान होत आहे. शहरामध्ये जसे आता महागाई वाढत आहे त्या प्रमाणात गावातील खेड्यातले जे पालक वर्ग म्हणजे खाजगी उच्च दर्जाचे शिक्षण नाही देऊ शकत. त्यामुळे आता म्हणजे शासनानं याकडे लक्ष वेधलं पाहिजे की
शासनाने याकडे गरिबांना सुद्धा कसं शिक्षण देता येईल याकडे लक्ष दिलं पाहिजे असं यांचं म्हणणं आहे. सर, तुम्हाला काय म्हणायचं?
आम्ही मौदा तालुक्याच्या वतीने शाळा बचाव समिती तयार करून जन आक्रोश आंदोलन आम्ही नागपूर येथे हिवाळी अधिवेशनामध्ये हजारोच्या संख्येत उपस्थित झालेलो आहोत. आमची शासनाकडे हीच मागणी आहे, गाव तिथं शाळा असली पाहिजे. गरीब जे व्यक्ती आहे, जे मजुरी करणारा वर्ग आहे, हा शाळेपासून वंचित न राहता, कारण शासनाचं धोरण आहे की शाळा बंद करण्याच्या तगारीवर सरकार आहे आणि आमचे गोरगरिबाचे मुलं हे आमच्याच गावात शाळा असून सुशिक्षित झाले पाहिजे आणि नोकरी भरती, शिक्षकांची नवीन भरती ही सरकारने केली पाहिजे. आणि त्याचबरोबर शासनाने सुदृढ शाळा, चांगलं शिक्षण याकडे लक्ष देऊन आमच्या आंदोलनाला, मागणीला पूर्णता द्यावी अशी आमची इच्छा आहे.
आपल्या TV चॅनलच्या माध्यमातून मी राज्य सरकारला या ठिकाणी सांगू इच्छितो की आपण ज्याप्रमाणे संपूर्ण राज्यातील 6,000 शाळा ह्या जिल्हा परिषदच्या शाळा आहेत, त्या सगळ्या कंत्राटी बेसिसवर आपण देण्याचे ठरवलं आहे. सर्वप्रथम तर आपण तो GR या ठिकाणी तो कॅन्सल केला पाहिजे आणि ग्रामीण भागातल्या शाळा, संपूर्ण भारत देशामध्ये ग्रामीण भागातल्या ज्या शाळा असतात तिथं गोरगरिबांची मुलं सहजासहजी शिकत असतात आणि अशा शिकत असणाऱ्या मुलांवर आपण जर आघात करत असाल तर ग्रामीण भागातला मुलगा कधी बाहेर निघेल, कधी कलेक्टर बनेल, कधी अधिकारी बनेल, हे आपण संपूर्णतः बंद केलं आहे. म्हणून आमच्या या सर्व शिष्टमंडळाच्या वतीने आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे राज्य सरकारला की आपण तात्काळ शिक्षकांची भरती करावी आणि सगळ्या शाळा सुदृढ आणि व्यवस्थित करून ग्रामीण भागाच्या जनतेला न्याय द्यावा अशी मागणी या ठिकाणी करतो.
अशी मागणी या ठिकाणी या सर्व आंदोलनकाऱ्यांनी केलेली आहे आणि यांचं हे म्हणणं आहे की सरकारने लक्ष देण्याची अत्यंत गरज आहे, कारण शिका असं सर्वच म्हणतात, मात्र शब्दांनी सरकार शिकल्या जात नाही. त्या शिक्षणासाठी एफर्ट्स लागतात. लहान लहान गोरगरीब मुलं त्यांचे आईवडील मोलमजुरी करतात, त्यांना शाळेत जायलासुद्धा सोडायलासुद्धा कोणी नसते. अशा वेळेला कशाही पद्धतीनं का होईना पण ते लोक येतात, मुलांना शिकवतात. त्यांच्या अंगावर आज नीट वस्त्र नाही, खायला दाना नाही, मुलांना शिकवणे दूर, पण अशा ह्याच्यातही त्या माता लोक आपल्या मुलांना घेऊन शिकण्यासाठी प्रवृत्त करतात, शिकण्यासाठी पाठवतात. मात्र आता अजबच कार्यक्रम सुरू आहे. कंत्राटी पद्धतीवर भरती आहे. कंत्राटी म्हणजे प्रायव्हेट, प्रायव्हेट म्हणजे मनमानी, हिटलरशाही. त्यांच्या जसं मनात येईल तसं ते यांना कठपुतलीसारखे नाचवणार, हे नाचणार. काय याला जीवन म्हणायचं, याला शिक्षण म्हणायचं? आज कितीतरी ग्रामीण भागातल्या शाळा या गुंडांचे अड्डे बनलेले आहे. सर्रासपणे जुगार खेळला जातो, रात्रीला अश्लील कामं केल्या जातात, खंडरच्या खंडर पडलेले आहे. आणि गाव तिथे शाळा या संकल्पने अनुसार गाव तिथे शाळा पाहिजेच, कारण कोणत्या एका गावात गेलं तर 500, 1000, 1500, 2000ची लोकवस्ती असते. तिथले मुलं जाणार कसे? तिथे काही असे साधनं नाही आहेत. याचा जर सरकारने गांभीर्याने लक्ष दिलं आणि शिक्षण मंत्र्यांनी जर लक्ष दिलं तर खऱ्या अर्थानं हे मायबाप सरकारचे ऋणी राहतील. यांनीच निवडून दिलेलं आहे. लोकसभा आहे, विधानसभा आहे, परिवर्तन निसर्गाचा नियम आहे. जर मागण्या पूर्ण नाही केल्या तर तुम्हालासुद्धा खुर्चीला त्रास होऊ शकतो, अशी यांनी चेतावणी दिली आहे. यांनी हे सांगितलेलं आहे की सरकारने लक्ष द्यावं, गोरगरिबांचं काम करावं, शिक्षकांच्या ज्या भरत्या आहेत त्या भरवाव्यात. 60-60, 70-70 कधी कधी विद्यार्थी असतात. आता तर ते पण ग्रामीण भागामध्ये फार कमी झालेले आहेत, विद्यार्थीच नाही आहेत. आणि जिथे विद्यार्थी आहेत तिथे 1-2 असे मास्तर लोक शिकवतात. 60 मुलांपर्यंत तो मॅसेज कसा जाईल, कसे शिकवतील ते शिक्षक, किती ताण असेल त्यांच्यावर, याबद्दलची थोडासा विचार सरकारने जर केला तर खऱ्या अर्थानं आपला देश महासत्ता होण्याची आपण खूप वल्गना करतो, मोठ्या मोठ्या बाता करतो, पण महासत्ता तेव्हाच होईल सरकार ज्या वेळेला माझ्या या देशातील नागरिकांना न्याय मिळेल आणि सर्व शिक्षक शिक्षित विद्यार्थ्यांना करतील. कारण जर विद्यार्थी शिक्षित झाला तर तो हुशार असेल आणि जो शिक्षित होतो त्याच्या ज्ञानाला कोणीही अज्ञानीपणा दाखवू शकत नाही आणि कोणी दाखवलं तर ज्ञानाच्या प्रकाशाने त्याला दूर करण्यात येते. कर्मवीर भाऊराव पायगोंडा पाटील यांनी हेच म्हटलेलं होतं की ज्ञानासम नसे काही पवित्र दुसरे जगी, योगयुक्त काय बघावे ते अंतरी स्वय. अज्ञानाकडून ज्ञानाच्या प्रकाशाकडे जर वाटचाल करायची असेल तर सर्वांनी शिक्षण घेणे आणि देणे हे गरजेचं आहे. मात्र आज असं होताना दिसत नाही आहे. आज कर्मवीर भाऊराव पायगोंडा पाटलांचा हा विचार जनमानसात सरकारमध्ये येण्याची गरज आहे आणि त्यावर अंमलबजावणी व्हावी एवढीच काय ती या राज्यातील जनतेची माफक इच्छा आहे. नागपूरच्या यशवंत स्टेडियम परिसरातून कॅमेरा पर्सन विलाससह संजय मिरक, karanews, Nagpur.